नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इंदापूर तालुक्यातील शेटफळगढे या गावामध्ये आहे. तुम्ही पाहताय शेटफळगढे या गावाचा बाजार आहे. शेटफळगढे या गावाच्या आसपास अनेक गाव आहेत. त्या गावातील ग्रामस्थ इथं बाजारामध्ये येतात मंडई घेण्यासाठी. कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
घड्याळ आवडेल.
घड्याळ का बरं?
त्यांनी कामं चांगली केलेली आहेत.
कामं चांगली केली. बरं, काय कामं केली तर?
बारामतीचा विकास केला आहे चांगला.
पण कोण आवडणार, घड्याळ का तुतारी?
आपलं हे अजित पवार.
अजित पवार. बर, अजित पवार का?
असू द्या, ती पहिले सुप्रिया सुळे काय दिली का गावाला देणगी दिली, देणगी दिली का तिने? नाही, एवढ्या वर्ष निवडून ही दुसरं काय?
खासदार म्हणून कोण आवडेल तुम्हाला, घड्याळ का तुतारी?
तर म्हणून आता आमच्याकडे घड्याळ चालू आहे.
घड्याळ का?
घड्याळ आता पहिल्यापासून घड्याळ चालू आहे ना, त्यामुळे तो शरद पवार साहेबांचे काही कामं बिमं चालू आहेत पहिल्यापासून, तेच लोकांच्या लक्षात आहे, त्यामुळे घड्याळ चालू आहे.
त्यामुळे घड्याळ. आता खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
आम्हाला ना आता काम अजित पवार करते, घड्याळ.
चांगलं काम कोण करतं? घड्याळ. मग तुमचं मत घड्याळाला. खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
घड्याळ.
घड्याळ का बर?
घड्याळ माझ्या माहेरचं आहे ना, बारामतीचं, त्याच्यामुळे घड्याळ आवडतं.
खासदारकीला तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
घड्याळच.
का बर घड्याळ?
अहो ते काय आहेत ना, लय वर्षापासून आहेत, पण त्यांनी विकास काहीच केला नाही, म्हणून बदलायचं.
बर, म्हणून मत कुणाला द्यायचंय?
घड्याळ.
घड्याळ का?
का तुतारी सांगतो की बोटाला धरून राजकारणात नेलं एवढं असताना सगळं सहकार्य केलं आहे त्याला, आणि ह्याच्या वयाच्या उतरत्या वयाला त्याच्यावर गदा आणली त्यांनी, बापालाच हे केलं, बाजूला टाकलं ना.
हा. तुतारी.
घड्याळ. घड्याळ.
का बर घड्याळ?
दादांचं गाव आहे आमचं निंबोडी.
निंबोडी, त्यामुळे घड्याळ का?
घड्याळ. घड्याळ. घड्याळ.
घड्याळ का बर?
आम्ही दादांची माणसं.
खासदार म्हणून कोण आवडेल, घड्याळ का तुतारी?
घड्याळ. घड्याळ.
का बर घड्याळ?
प्रगती, विकास.
कोण आवडणार, घड्याळ का तुतारी?
घड्याळ.
घड्याळ का बर?
मोदींचं वाईच बरं वाटतं.
काका, तुम्हाला खासदार म्हणून कोण आवडणार, घड्याळ का तुतारी?
काय म्हणला?
खासदार म्हणून नाही, तुम्ही त्यांना बोलता म्हणजे आता बोला, खासदार म्हणून कोण आवडणार?
तो 20 रुपये विकते आणि पाणी 20 रुपये विकते. अहो कशाला मोदीला मत करायचंय? हा, आम्ही करायचं त्याला करणार आहे, नाही तर करणारच नाही.
कोणाला करणार? म्हणजे भाजपमुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं असं तुम्हाला म्हणायचं?
झाले झाले, शेतकऱ्याचं नुकसान झालं.